आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
शिंदखेडा तालुक्यातील बेटावद गावात सोमवारी दुपारी एक धक्कादायक घटना घडली आहे. दिनांक 17 नोव्हेंबर रोजी दुपारी साधारण 1:30 वाजता विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे अचानक लागलेल्या आगीत एका कुटुंबाचा संपूर्ण संसार राख झाल्याची माहिती मिळत आहे. श्रीरामनगर परिसरातील चुनीलाल पंढरीनाथ माळी, ज्यांना स्थानिकांमध्ये भैया मिस्त्री म्हणून ओळखले जाते, यांच्या घरातून अचानक धुराचे लोट दिसताच परिसरात एकच खळबळ उडाली. विजेचा शॉर्ट सर्किटमुळे पेटलेल्या आगीने काही क्षणातच रौद्र रूप धारण केले. आगीत घरातील अन्नधान्य, कपडे, भांडी, बेडिंग, घरगुती साहित्य आणि इतर जीवनावश्यक वस्तू जळून खाक झाल्या.
सरकी तुम्ही थोडंसं.
प्राथमिक अंदाजानुसार जवळपास 1.5 लाख रुपयांचे मोठे आर्थिक नुकसान झाल्याचे समोर येत आहे. या अचानक पेटलेल्या आगीने माळी कुटुंब अक्षरशः उघड्यावर पडले आहे. आग लागल्याची माहिती मिळताच शेजारच्या नागरिकांनी तात्काळ धाव घेत बचाव कार्य सुरू केले. स्थानिकांच्या मदतीने आग मोठ्या प्रयत्नांनंतर आटोक्यात आणण्यात आली. सुदैवाने या गंभीर घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, हा दिलासादायक बाब
बोल बोल बोल.
शॉर्ट सर्किटमुळे घरनी एकदम नुकसान होई जायले.
आहे. मात्र संपूर्ण संसार भस्मसात झाल्याने माळी कुटुंबावर मोठे संकट कोसळले आहे.
जर मदत करता येईन आर्थिक तर मदत करा.
घटनेनंतर ग्रामस्थांनी तसेच स्थानिक सामाजिक संस्थांनी कुटुंबाला तातडीने मदतीचा हात देण्याची गरज व्यक्त केली असून प्रशासनानेही योग्य ती मदत करावी अशी मागणी होत आहे.
हां दादा, शॉर्ट सर्किटमुळे अचानक एकदम आग लागली. आग लागामुळे जे घरनं साहित्य होतं पूर्णपणे जळी जायले. आज अशी परिस्थिती आहे की काही जे उपाशी पोटी झोपणं पडीन असा वेळ येईल आता.
हं, हा, हं.
हो.
बोल ना.
कारण की बाजू नावना विषय काहीच राहील नाही, पूर्ण खाक होई जायले सर्व.
परिस्थिती काही नाही.
परिस्थिती काहीच नाही आहे आणि बिलकुल <clears throat> कठीण परिस्थिती आहे एकदम, की त्या गोष्टीला काही पर्याय नाही आहे आता. जेवण खावणनी बी व्यवस्था नाही आहे, काही नाही. ते ऑप्शनच काही नाही त्यानावर की काय करा ना, काय पर्याय शोधा ना आता.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.